नमस्कार, मी प्राध्यापक Pravin Bonake, mind trainer, motivational speaker, जिल्हा परिषद माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय, वाडुना रामनाथ, जिल्हा अमरावती येथे Mind Power Program आयोजित केला होता. व्हिडिओ संपूर्ण बघा व इन्स्टाला फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा, फेसबुकला सुद्धा व्हिडिओ आहे, नक्की बघा. धन्यवाद.
नकारात्मक विचार सुद्धा येतात आणि सकारात्मक विचार सुद्धा येतात. नकारात्मक विचार कसे येतात की आज माझ्याकडून शाळेत उठायला मी शाळेत उशीर होईल, मला मला जायचं नाही आहे आणि ते गणिताचे सर दिसले तर पण नकोच, आणि इंग्लिश तर माझ्या डोक्याच्या पलीकडे जाते आणि माझा अभ्यास अजिबात होतच नाही आणि अभ्यास माझ्या लक्षात राहतच नाही, है ना. परंतु त्याच्यासाठी आपल्याला सकारात्मक विचार करायचे आहे. सकारात्मक विचार कसे करायचे आहे की मी हो सकाळी मला शाळेत जायचं आहे, माझा मला गणित चांगलं समजते, मला इंग्लिश चांगलं बोलता येते, माझं वाचलेलं लक्षात राहत. तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही सकारात्मक जर विचार केला तुम्हाला काही नुकसान होणार आहे का? बोला. मग तुम्ही सकारात्मक विचार का करत नाही? लक्षात घ्या, जर डोक्यात जर मनात जर कचरा असेल तर बाहेर सुद्धा काय निघेल? कचराच निघेल. समोर तुम्हाला. मग आपलं डोकं कसं पाहिजे? एकदम शांत, स्थिर, स्वच्छ पाहिजे की मला माझ्या जीवनामध्ये काय पाहिजे. मग नेहमी पॉझिटिव्ह विचार करणार. हा, हात वर वर करा, हात पुन्हा. येस, मी हुशार आहे. इकडे बघा चेहरे, मी हुशार आहे. ते काय म्हणतात? तथास्तु. काय म्हणतात? मग सकाळी सकाळी जर कोणी म्हटलं मला कंबर दुखते, माझी मान दुखते, माझं वाचलं लक्षात राहत नाही, मी बयाच आहे, मूर्खच आहे, मला समजतच नाही, मग मन बी काय म्हणते? तथास्तु. समजलं तुम्हाला? कारण तथास्तु मध्ये खूप शक्ती आहे, है ना. आता दुसरं लक्षात घ्या, मी यशस्वी आहे, मी आरोग्य संपन्न आहे. आता थांबा. आणि जे वयाने मोठे आहेत ज्यांना आजार आहे, बीपी, शुगर, थायरॉइड, शंभर प्रकारचे आजार, तुम्ही जर म्हटलं माझी आरोग्य संपन्न आहे, माझा शुगर नॉर्मल आहे, माझं बीपी नॉर्मल आहे, सर्व काही चांगलं आहे, तुमचं मन काम करते आणि तुम्हाला कुठलाही आजार असो तो आजार बरा करतो. फक्त तुम्हाला एक सवय लावून घ्यायची, एकवीस दिवस. किती दिवस बोला? एकवीस दिवस तर काम करतं आपलं. एकवीस दिवस तुम्हाला सवय लावायची आहे. मला सांगा, तुम्ही म्हणता हा एकवीस दिवस कोण करणार आहे असं कुठं असते का? दोन टाइम हाणता ना तुम्ही, हाणता का नाही? जेवण कसं लागतं तुम्हाला दोन टाइम? मग मनाला पण लागेल ना. दोन टाइम विचार करायचा तुम्हाला की कसंही करून आपल्याला बा संगतगुणीचा फायदा काय होतो. जर तुमचे चार मित्र जर जोरात म्हणायचं आहे, डोळे बंद पाहिजे, मी यशस्वी आहे, मी आनंदी आहे. मी समाधानी आहे. माझी स्मरणशक्ती चांगली आहे. मी हुशार आहे. डोळे बंद पाहिजे, शांत बसायचं, शांत, एकदम शांत, एकदम शांत. श्वासावर लक्ष पाहिजे, तुमचं संपूर्ण लक्ष श्वासावर. कसं वाटतंय तुम्हाला? बोला. फ्रेश वाटतंय, चांगलं वाटतंय ना? आता लक्षात घ्या, काहीच नसते. एक दोन प्रकारचे बुद्धी असतात आपल्याकडे. एक असते ट्रेन बुद्धी म्हणजे ब्रेन, आणि एक असतो अनट्रेन ब्रेन. बोला, ट्रेन ब्रेन, दुसरं अनट्रेन ब्रेन. ट्रेन ते अनट्रेन मन, आणि अनट्रेन मन असल्यामुळे काय होतं, बरेचसे ऍक्सिडेंट होतात. मग काय होते की बरेच सर शिकवतात शाळेमध्ये, वर्गामध्ये, लक्षात राहत नाही, कारण की अनट्रेन आपलं ब्रेन आहे. आता लक्षात घ्या, जे ब्रेन आहे, मन आणि ब्रेन मध्ये काय फरक आहे मला सांगू शकते कोणी? बोला. बुद्धी, ज्याला आपण मेंदू म्हणतो, आणि मन, याच्यामध्ये दोघांमध्ये काय फरक आहे कोणी सांगू शकेल? आता आपल्याकडे किती शक्ती आहे? तर एक सर्वे झालेला आहे, आपल्या मनात, आपल्या ब्रेन मध्ये एवढी शक्ती आहे की आपल्याकडे असल्याचं त्यावेळेस लक्षात राहत, परंतु ते लक्षात कसं ठेवायचं? आपलं मन स्टोरी लक्षात ठेवतं. काय ठेवतं? स्टोरी. जसं उदाहरणार्थ सांगतो मी की रेडिओचा शोध कोणी लावला? बोला. मार्कोनी. आता दोघा ठिकाणी उत्तर दिलं की रेडिओचा शोध मार्कोनीनं लावला. आता मार्कोनीचं जर लक्षात ठेवायचं असेल, उदाहरण काय करायचं की कल्पना करायचं की जुना रेडिओ आहे आणि तो बंद पडला, काय, आणि तुम्ही त्याला कोणी मारताय, मार्कोनी. काय करताय? मार्कोनी. काय करताय? मार्कोनी. चालू झालं मार्कोनी. मग तुम्ही काय करा, हे जे कोणी आहे त्याला मारताय, मार्कोनी, मार्कोनी. मग रेडिओचा शोध कोणी लावला? मार्कोनी. आपलं जे मन आहे हे इमेजेस लक्षात ठेवतो, तुम्ही दहा वर्षानंतर भुलणार नाही. रेडिओचा शोध कोणी लावला? बोला, मार्कोनी. कारण की आपण ऍक्शन पण केलेली आहे, लक्षात ठेवलंय, मार्कोनी, मार्कोनी. आता लक्षात घ्या की तुम्हाला जर विचारलं की पेट्रोल संशोधन केंद्र कुठे आहे, पेट्रोल संशोधन केंद्र कुठे आहे, आता मी तुम्हाला चार ऑप्शन सांगणार आहे, परंतु एक स्टोरी पण सांगणार आहे की एक पेट्रोल की बारा किल्ले सांगितले तुम्हाला की कोण कोणते आहे, तर मी तुम्हाला बारा किल्ल्याचं नाव सांगतो. पहिला आहे शिवनेरी, दुसरा आहे राजगड, तिसरं लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी, जिंजी, पन्हाळ आणि प्रतापगड. आता मला इतिहासाची काही घेणं नाही, परंतु हे लक्षात कसं ठेवलं असेल तुम्ही? मला तर विचार तुम्ही शंभर शब्द पण लक्षात ठेवू शकता. किती शब्द? शंभर. हे काहीच नाही आहे, वीस पंचवीस शंभर शब्द लक्षात. स्टोरी बनवली सर कशी की शिवाजी महाराज जन्म कुठे झाला? शिवनेरीवर. मग शिवाजी महाराजांची पहिली राजधानी कोणती होती? राजगड. कोणती होती? आणि तुम्ही अमरावतीत गेले आणि अमरावतीत जात असताना रस्त्याने हजारो लोक दिसले आणि एका माणसाचं नाक असं मोठं आहे. कसं आहे असं? तुम्ही दहा वर्षांनी लक्षात ठेवणार का नाही की त्या माणसाचं नाक इतकं मोठं नाक?
आपलं मन काय म्हणते? मला तुम्ही लक्षात रस्त्याने जात आहे आणि रस्त्याने जाता जाता तुम्हाला काय दिसला? हत्ती जे आहे ना, हत्ती एवढा दिसला. केवढा दिसला? करा, हत्ती केवढा दिसला? एवढा. आणि आणि चिमणी केवढी दिसली? एवढी. करा करा, हे एवढी चिमणी केवढी दिसली? आता मला सांगा, हात खाली करा. आपलं नाव गावाचे नाव सांगा. सूर्य पण कोणाचं? कोण कोण सांगू शकते? किती काय सांगा, बोला. उभी राहा. हा, घाबरायचं नाही, अजिबात घाबरायचं नाही. मी तुमच्या एवढा होतो तेव्हा मला पण काही यायचं. ठीक आहे, कोण सांगू शकते?
मंगळ, गुरु, शुक्र, शनी, बुध.
बघा, चार प्रयत्न केला तिनं, टाळ्या वाजवा. आता लक्षात घ्या, मी ठेवतो सात दिवसानंतर पन्नास टक्के विसरून जातो आणि मग एका महिन्यात ऐंशी टक्के विसरून जातो आणि दोन महिन्यात शंभर टक्के विसरून जातो. आपलं ब्रेन, स्मरणशक्ती विसरून जाते. हे प्रॅक्टिस न हे प्रॅक्टिस न होते, प्रॅक्टिस करावं लागेल. मला सांगा, तुम्हाला जर म्हटलं अमरावती जायचं आहे, तुम्ही कसे कसे जायचं आहे अमरावतीला, आपण पाच प्रकारे जाऊ शकतो. तसंच हा प्रश्न जर लक्षात ठेवायचा असेल तर पाच प्रकारे, कितीतरी प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. स्टोरी बनवू शकता, इमेजेस लक्षात ठेवू शकता, व्हिडिओ बनवू शकता, हाताने टच करू शकता. उदाहरणार्थ आता एक सोलर सिस्टम, जसं सूर्य कोण आहे पहिला, दुसरा बुध, तिसरा शुक्र, चौथा पूर्व म्हणजे पृथ्वी, पूर्व म्हणजे पृथ्वी, पाचवं या सर्वांना कोण दिसलं होतं? गुरु है ना. गुरु म्हणजे गुरु एक ग्रह आहे ना, पृथ्वीपेक्षा. गुरु घेऊन कुठे गेले होते? शनी देवाकडे. आणि शनीच्या पहिल्या पायरी कोण दिसलं होतं आणि दुसऱ्या पायरी कोण दिसलं होतं? बघा, ही स्टोरी तुमच्या आयुष्यावर लक्षात राहील. आणि ह्या सुद्धा पाठ केलं तुम्ही नऊ शब्द हे तुम्ही आता लक्षात ठेवसाल, इथून आठ दिवसांनी विसरून जासाल, एका महिन्यात विसरून जासाल. आता ही स्टोरी मी बनवलेली आहे, मग अशी स्टोरी लक्षात ठेवायची का? तुम्ही तुमच्या मनानं तयार करायची, तुमच्या मनानं तयार करू शकता स्टोरी. लक्षात आलं का? अशी आपलं हे जे मन आहे, स्टोरी लक्षात ठेवतो, कल्पनाशक्ती खूप आहे, फोटो लक्षात ठेवतात, व्हिडिओ लक्षात ठेवतो, व्हिज्युअलाइज लक्षात ठेवतो. तर तुम्हाला जे जे कोणताही तुम्ही कोणताही विषय घ्या, इतिहास घ्या, भूगोल घ्या, इंग्लिश घ्या, गणित घ्या, मराठी घ्या, स्टोरी लक्षात ठेवायची, बस झालं का? मराठीमध्ये खूप सोपं आहे. तुम्हाला प्रश्न वाचून घ्यायचे आहे. किती प्रश्न आहे? दहा. दहा प्रश्नाचे उत्तर आपल्याला कुठे शोधायचे आहे? त्या धड्यामध्ये. ते धडा पूर्ण पाठ करायचा आहे. मला सांगा, तुम्ही धडा वाचलेला शिकलेला लक्षात राहतो का? नाही. ठीक आहे, तर मस्त.
मी एक ऑब्झर्वेशन केलं या हॉलमध्ये सर, जे पहिली ते चौथीमध्ये मुलगी, पहिली ते पाचवी मध्ये मुलगी ते आली नाही. तिच्या वर्ग शिक्षकाची कंप्लेंट अशी होती, ज्यावेळेस मी टीसी आणायला गेलो की ते वर्षभर दिसले नाही आणि शिक्षकाला माहित नव्हतं का हे ही मुलगी आहे म्हणून. आज ते मुलगी तुमच्या प्रशिक्षणाच्या टाइमला कृतीयुक्त होती, समाविष्ट होती त्या तुमच्या प्रशिक्षणाला.
बघा. अरे वा,
आणि हे मला बाकीच्या मुलांचं तर नाही माहित, पण ह्या मुलींसाठी खूप कौतुक वाटते, कारण का जे मुलगी तुम्ही अशी घडवली तर जे मुलगी आम्ही नाही करू शकलो ते तुम्ही दोन तासात करून टाकलं.
बघा,
मला खूप चांगलं वाटलं. आणि ते कधी शनिवारी आली नाही, पण या शनिवारी आली तर असूनच, पण हॉलमध्ये बसून म्हणजे समाविष्ट, तिचा समावेश पण झाला.
वा, बघा,
आणि असं नाही, मन लावून तिनं ऐकलेलं आहे आणि तिच्या चेहऱ्यावर एव- एवढी स्माइल दिसते तुम्हाला.
अरे वा वा,
आणि ती मुलगी ही आहे सर, तुम्ही ऑब्झर्व केली असेल,
उभी राहा,
ही मुलगी आहे.
उभी राहा, उभी राहा, उभी राहा, काही घाबरू नको.
म्हणजे कौतुक करण्यासारखी हे बाब आहे का मला मला तुमचं येण्याचं सार्थक दाखवायचं होतं का तुम्ही जिंकले इथं येऊन.
कसं वाटलं सांग ना त्यांना चांगलं वाटलं. अरे वा वा.
हा, बाकी त्यांचा काही विषय नाही.
मी आयुष्यात डॉक्टर तर झाले ना सर, मी खरं सांगते, पहिला पिढा माझ्या क्लास टीचरला आणि दुसरा पिढा तुमच्यापाशी येऊन सांगते सर. हे माझं ध्येय आहे सर. आणि हो, मी डॉक्टर होणार, माझी जिद्द आहे, पहिली होती, होणार आणि राहणारच. आणि मी डॉक्टर झाली तर हे शाळेचंच नाही तर माझ्या क्लास टीचरचं नाव रोशन करणार. Thank you sir, thank you.
Bonake साहेब आहेत, अतिशय त्यांचा अभ्यास आहे आणि आजच्या युगामध्ये मनाची शक्ती किंवा पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड याची जी प्रचिती त्यांनी आपल्याला इथे दिलेली आहे, एक अनुभव गेले घेतले, एक्सपिरियन्स दिला तुम्हाला. आणि योगा वगैरे यामध्ये सर्व अतिशय काटेकोरपणे जर याचा आपण अभ्यास केला तर जी कितीतरी मेगाबाईट मेमरी असताना आपण साध्या साध्या गोष्टी लक्षात ठेवू शकत नाही. बालमित्रांनो, सरांचा अभ्यास भरपूर आहे. खरोखर इथे म्हणजे अजून सहा महिन्यांनी हे एक लेक्चर व्हायला पाहिजे, विद्यार्थी घडतील. आणि वारंवार जेव्हा एखाद्या गोष्टीचा आपण अभ्यास करतो तर त्या गोष्टीचा आपल्याला सराव होतो, माहिती होते. बऱ्याचशा पोरांनी ही गोष्ट हलक्यात घेतली असेल, तिथं चुकले नाही. या गोष्टीचा बारीक अभ्यास आपण करायला पाहिजे. मांगता है तो मिलेगा, नहीं मांगता नहीं मिलेगा. तुमच्या मनाची इच्छा आहे तर पूर्ण हा निसर्ग देईलच तुम्हाला. पण सरांसारखे तुम्हाला प्रयोग करून दाखवले तरी जर सरांनी सांगितल्या प्रकारे जर तुम्ही चालले तर मात्र तुम्ही बोनके सरांचे जे आजचा झाला इथे सरांचं व्याख्यान अतिशय चांगलं झालं आणि उपयोगी पडलं असं आपल्याला म्हणता येईल बालमित्रांनो.
ठीक.
विद्यार्थिनी अं, म्हणजे आमच्या शाळेत आज प्रवीण बोनके सर आले होते आले आहे आणि त्यांना खूप अं, म्हणजे चांगलं लेक्चर दिलं. अं, म्हणजे आम्हाला त्यातलं म्हणजे मला अभ्यास करायचं एवढं मन होत नव्हतं, पण मला आता अभ्यास करणार मी आणि मला आय- आयुष्यात मी I P S बना I A S बनायचं आहे, कलेक्टर बनायचं आहे. मी कलेक्टर होऊनच दाखवणार. सर्वांनी एकदा यश शंभर टक्के जोरात म्हणून दाखवा. यश शंभर टक्के. धन्यवाद.
प्रोफेसर प्रवीण बोनके सर या ठिकाणी आले. खरोखर त्यांनी एक तुमच्यासाठी मोटिवेशन या ठिकाणी सादर केले. मला माइंड जर चांगला असला तर तुम्ही सर्व गोष्टी या जगामध्ये साध्य करू शकता. आणि सरांनी या ठिकाणी बरेच बोलून दाखवले का जीवनात जगत असताना तुम्हाला तुमचा मित्र कसं बनवाय, त्याच्यावर मला सर एक मला संगत गुण कशी असायला पाहिजे. जर आपली संगत चांगली असली तर नेहमी आपण चांगला दोस्ताना जर आपला असला, त्याचे विचार चांगले असले तर खरोखर माणूस चांगला करतो. या ठिकाणी मी धन्यवाद देतो सरांचे. सर या ठिकाणी आले आणि या ठिकाणी आणण्याचं कारण म्हणजे आमचे मित्र शंकरभाऊ बोनके त्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि खरोखर सर लहानपणी जेव्हा आम्हाला शिक्षक लोक विचारत होते का तुला जीवनात काय बनायचं आहे, तर त्यावेळेस आमचे विद्यार्थी आणि मी आम्ही एकच म्हणत होतो, मला वर्ग शिक्षक व्हायचं आहे, पोलीस व्हायचं आहे. पण आज जेव्हा माझे विद्यार्थी इथं मी बघून आलो तर खरोखर त्यांनी काय सांगितलं का I S व्हायचं आहे, हा एक त्यांच्यासाठी खरोखर एक चांगला प्रयत्न आहे. आणि मला असं वाटतं का खरोखर तुम्ही जीवनात यशस्वी व्हा आणि तुम्ही खरोखर एक प्रयत्न करा का तुम्ही मी कुठेतरी कमी आहे, माझे आईवडील कमी आहे, हे शब्द तुम्ही काढून टाका आणि नेहमी सतत अभ्यास करत चला. आणि असे कार्यक्रम या ठिकाणी होतात आणि असे कार्यक्रम डोक्यात घेऊन काहीतरी आपल्या जीवनात बनायचं आहे हे लक्षात घेऊन तुम्ही प्रयत्न करत राहा. धन्यवाद.
आज इथे खूप आनंदाचा दिवस या शाळेसाठी मानला जाऊ आपण, कारण का आजच्या तारखेला एक चांगले वक्ते श्री माननीय बोलके सर आपल्याला लाभले आणि त्यांच्याकडून आपण काहीतरी घेऊनच आपण त्यांना आश्वासन देऊ असं आहे. मी माझ्या विद्यार्थ्याकडून तुम्हाला सर आश्वासन देतो. जे तुम्ही जे काम केलं पुशअप करण्याचं, जे त्यांना म्हणजे त्यांची जी शक्ती आहे, जे जागृत करण्याची त्यांच्यामध्ये काय आहे, म्हणजे नेमकं आपण कुठं आहे, काय आहे नेमकं, हे त्यांना जे दाखवून दिलेलं आहे हे एक खूप मोठं काम आहे.
आणि मी म्हणतो की हे जे काम आहे हे काम सोपं नसतं. कोणाला मोटिवेट करणं किंवा त्याच्या अंदरची शक्ती जागृत करून देणं किंवा त्याला त्याचं अस्तित्व म्हणजे काय आहे ते दाखवणं हे सोपी गोष्ट नाहीये. कारण का त्याला तोच माणूस बोलू शकते, त्याला अभ्यास असतो, त्याला दोन गोष्टीचं नॉलेज असतो, त्याला दोन गोष्टीचं ज्ञान असतं, हे सगळ्या गोष्टी करू शकतो. आणि माझा खरंच तुम्ही सर मन जिंकले, कारण का मी तुम्हाला पहिले सांगितलं मला आवडलं नाही गेलं तुमचं. मी पहिले म्हटलं मला माईक भेटेल नाही भेटेल, पण मला त्या मुलीचं कौतुक केल्यापेक्षा पहिले तुमचं कौतुक करावं वाटलं. कारण का का कारण हे मुलगी माझ्यासाठी एक प्रेक्षणीय आहे. आणि त्या मुलीला पाहून मी तुम्हाला सुद्धा शांत बसत नाही सर. ते ते तुम्हाला सांगतो, क्लासमध्ये जर असले ना तर ते सांगते सर कॅम्प्युटरला जाऊ का, आम्ही तिला नाहीच म्हणत नाही. सर ड्रॉइंग काढू का? मध्ये जे वर्तन म्हणजे बदल दिसलेला आहे तो लाखातून एक दिसलेला आहे मला आज. आणि तो माझ्यासाठी ह्या तुम्ही जो कार्यक्रम घेतला त्या त्या कार्यक्रमाचं सार्थक झालं असं समजतो. कारण का त्या मुलीला डोळ्यासमोर एवढी म्हणजे हसत जर तुमच्या म्हणजे क्लासला थांबली तर याच्यापेक्षा मोठी गोष्ट कोणतीच नाही म्हणत मी. जवळ जे शक्ती आहे ते जर तुम्हाला ह्या सरांच्या भाषणाच्या अवगत झाली असेल तर ते जागृत करा. आणि जेवढे एनर्जीने तुम्ही इथं बसलेले आहे, जेवढे एनर्जीने तुम्ही ऐकलेलं आहे, तेवढ्याच एनर्जीनं शेवटपर्यंत तुमचा टार्गेट होईपर्यंत तुम्ही उठू नका तुमच्या मनातून. एवढंच मी सांगतो. सर तुमचे खूप खूप धन्यवाद, आमच्या मुलांना खूप काही म्हणजे जागृत केल्याबद्दल आणि त्यांचं त्यांना म्हणजे एक प्रकारचं ते विद्यार्थी म्हणून काय करू शकतात आणि त्यांचे जीवन कसं म्हणजे बदलू शकतात ते सांगितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद मानतो. आणि आमच्या शाळेच्या वतीनं आणि माझ्या विद्यार्थ्याच्या वतीनं मी तुमचे खूप खूप आभार मानतो.